बातमी बघूया. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून नांदेडच्या loha तालुक्यातील रिसन गावमध्ये मराठा विरुद्ध OBC वाद पेटलाय. अखिल भारतीय वीरशैव शिवा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष मनोहर धोंडेंनी मराठा आरक्षणाच्या जी आरला विरोध करत कोर्टामध्ये याचिका दाखल केली आहे. त्यानंतर manohar dhonde यांच्या संस्थेमध्ये शिक्षण घेणाऱ्या मराठा विद्यार्थ्यांचा प्रवेश काढण्यासाठी पालकांनी अर्ज केले. मराठा आरक्षणाला विरोध केल्यामुळे एकवीस विद्यार्थ्यांचे पालक धोंडेंविरोधात आक्रमक झाले. विद्यार्थ्यांचे दाखले काढण्यासाठी पालकांनी सामूहिक अर्ज केलाय. मराठा समाजाच्या या भूमिकेनंतर रिसन गावातील OBC समाज देखील आक्रमक झालाय. मराठा संस्था चालक असलेल्या शाळेमध्ये ओबीसींच्या विद्यार्थ्यांना शिक्षण देणार नाही अशी भूमिका OBC बांधवांनी घेतली आहे. दरम्यान आरक्षणाच्या या लढाईमुळे गावगाड्यातील वातावरण चांगलंच तापलंय.
करायला मुंबई उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली म्हणून मराठा पालकांनी टी सी काढायचा अर्ज दिला असं त्यांनी सांगितलं. म्हणजे ह्या खालच्या पातळीवरती जाण्याची आवश्यकता नाही. आमच्या ओबीसीच्या किती संस्था आहेत, शिक्षण संस्था, मग शिक्षण संस्था तर महाराष्ट्रभर कोणाच्या आहेत, मग तिथं ओबीसीच्या पाल्यांनी पालकांनी टी सी काढून घ्याव्यात का?
तर अखिल भारतीय वीरशैव शिवा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष मनोहर धोंडेंविरोधात लिंगायत महासभा संघटनेनंही भूमिका जाहीर केली आहे. manohar धोंडेंनी मराठा आरक्षणाच्या जी आर विरोधात कोर्टात याचिका दाखल केली आहे. मात्र manohar dhonde यांच्या भूमिकेशी लिंगायत समाज सहमत नाही असं लिंगायत महासभा संघटनेच्या vijaykumar hatture यांनी स्पष्ट केलंय. मराठा समाजानं स्वतंत्र लिंगायत धर्माच्या मागणीला ठिकठिकाणी पाठिंबा दिलाय, त्यामुळे त्यांच्या आरक्षणाला विरोध करणं चुकीचं असल्याचंही हत्तुरे यांनी म्हटलंय.
स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी कोणी कोर्टात गेले असतील तर ते चुकीचं आहे. लिंगायत समाज हा महात्मा बसवेश्वरांना मानणारा आहे. लिंगायत समाजात बसवण्णांनी समानता आणलेला आहे. ज्यांना सरकारनं दिले असेल तर त्यांचा आनंदच आहे आणि आमच्या जे मागण्या आहेत आम्ही सरकारकडे भांडू आणि पदरात पाडून घेऊ, पण एखाद्या समाजाला विरोध करून आपल्याला काही मिळणार नाही. त्यामुळं manohar dhonde प्राध्यापक आहेत, हुशार आहेत, ते एखादं त्यांची स्वतंत्र पार्टी आहे, हा त्यांचा स्वतंत्र विचार असेल, ते वीरशैववादी आहेत, परंतु आम्ही लिंगायतवादी लोक ज्यांना बसवण्णा मानतो या गोष्टीचा आम्ही निश्चितच याचा धिक्कार करतो.